वसंतपंचमीनिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणीचा शाही विवाह सोहळा रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी संपन्न होणार असून या शाही विवाह सोहळ्याची जय्यत तयारी मंदिर समितीकडून करण्यात आली आहे. या विवाह सोहळ्यानिमित्त श्री रुक्मिणी मातेला पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आले. त्यामध्ये सोने मुकुट, वाक्या जोड, तोडे जोड, तानवड जोड, जवेच्या माळा, तांबडी चिंचपेटी, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, जवमणी, पदक, हायकोल सरी, कंबरपट्टा, लक्ष्मीहार इत्यादी अलंकारांचा समावेश आहे. बेंगलोर येथील सविता चौधरी व इतर दोन भाविकांकडून पोशाख प्राप्त झाले आहेत. वसंतपंचमी दिवशी पहाटे काकडा आरती वेळेस श्री विठ्ठलास सोन्याच्या मुकुटाऐवजी मंदिल पांढरे पागोटे घालण्यात येते. पहाटे नित्यपूजेच्या वेळेस देवास गुलाल टाकण्यात येतो. तसेच श्री रुक्मिणी मातेकडे काकडा आरती व नित्यपूजेच्या वेळेस वसंतपंचमीनिमित्त फक्त याच दिवशी सकाळी पांढरा पोशाख करण्यात येतो व नित्यपूजेच्या वेळेस रुक्मिणी मातेस गुलाल टाकण्यात येतो. सकाळी अकरा वाजता श्री विठ्ठलाची तुळशी पूजा करण्यात येणार असून त्यावेळेस श्रीस पांढरा पोशाख करण्यात येतो. तसेच श्री विठ्ठलास गुलाल टाकून श्रीस विवाहस्थळी येण्याचे निमंत्रण दिले जाते. श्री रुक्मिणी मातेस पांढरा पोशाख व अलंकार परिधान केले जातात. त्यानंतर श्री रुक्मिणी मातेची पाद्यपूजा करून नैवेद्य आरती करण्यात येते. श्री रुक्मिणी मातेस गुलाल टाकला जातो व रुक्मिणी मातेस विवाहस्थळी येण्याचे निमंत्रण दिले जाते. दुपारी बारा वाजता श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेची प्रतिकात्मक मूर्ती विठ्ठल सभामंडपामध्ये आणून विधिवत मंत्रोच्चारांसहित विवाह सोहळा संपन्न होतो..